नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो नवनवीन व्हिडिओसाठी. मित्रांनो, माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मित्रांनो, याचे पैसे लवकरातच आपल्या खात्यात बँक खात्यात येणार आहेत मित्रांनो. याची मुख्यमंत्री शिंदे यांनी घोषणा केलेली आहे मित्रांनो. आता येत्या 14 ऑगस्टला याचा ऑडिट होणार आहे मित्रांनो आणि 15 ऑगस्टला खात्यात पैसे जमा होणार आहेत मित्रांनो.
ladki bahin योजनेचे पैसे 15 ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. 14 ऑगस्टला पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया.
मित्रांनो, तो याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही मित्रांनो. लवकरातच आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. ladki bahin yojana जे फर्स्ट लिस्ट लागणार आहे मित्रांनो, बेनिफिशियरी लिस्ट, त्या पहिल्या लिस्टचे पैसे आपल्याला 14 ऑगस्टला म्हणजे प्रोसेस होणार आहे आणि 15 ऑगस्टला आपल्या खात्यात येणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही eKYC किंवा फॉर्म काही तुमचे अपडेट असतील तर ते करून टाका मित्रांनो, कारण लवकरच आपल्या खात्यात पैसे होणार आहेत. जे पहिली लिस्ट लागेल त्याचेच पैसे जमा होणार आहेत मित्रांनो.